ओम गुरुभ्यो नमः. भावानो, रावण मेलाय म्हणून सगळेजण सांगतात, पण मी म्हणतो रावण मेलं नाही. रावण का मेला नाही त्याचं कारण पण सांगतो तुम्हाला. भावानो, रावण हे एका व्यक्तीचं नाव नसून एका गुणाचं नाव आहे, एक मनोवृत्तीचं नाव आहे. जसं रोगाला नाव ठेवताना विशिष्ट लक्षण असलेले बघून त्याला एक नाव ठेवलं जातंय, तसंच एक विशिष्ट गुण लक्षण असलेले व्यक्तीला रावण असं नाव ठेवलं गेलंय. ते मनोवृत्ती कुठलंय किंवा ते गुण कुठलंय म्हणून तुम्ही जर विचारला तर ऐका, घरात किंवा स्वतःच्या बायको असून देखील जो दुसऱ्यांच्या बायकोवर मोही होतो किंवा परनारीचा मोह राखतो त्याला रावण म्हटलं जात आहे. तुम्ही सांगा, तसले व्यक्ती आता एकही नाही म्हणून आहे ना? आहे. कारण रोज एक ना एक तर बातमी असतेच. कुठलंय? अनैतिक संबंधातून झालेली हत्या म्हणून. ते काय अनैतिक संबंध राखणारा कोण असतो? रावणच असतो. तुम्ही जर रावणाला राम मारले की तेव्हाच म्हणून म्हणाला तर मी सांगेन, एका शेतातले गवत काढून टाकून ह्या भूमीवर गवतच नाही म्हणता येतंय का? नाही. एका पेशंटमधलं रोग बरा करून ते रोगच नाही म्हणता येतंय का? नाही. सरकार एक रोग निर्मूलन झाले म्हणून कधी जाहीर करतंय? तसले पेशंट किंवा त्या रोग असलेले पेशंट या जगात एकही नसावं तेव्हाच ना. मग रावण कसं मेलंय म्हणता तुम्ही? एक शेतातलं गवत गेलंय म्हणजे एका व्यक्तीतलं ते गुण नष्ट केलंय. कोणी? रामांनी. पण आज बघितलंय तर अजून कितीतरी लोकांमध्ये तसले गुण आहेत, ते सगळे रावणच आहेत. मग त्यांचा नाश कधी होतोय म्हणजे जेव्हा सगळ्यांच्या मनामध्ये रामाचं गुण येतंय, म्हणजे स्वतःचे बायको असून देखील दुसऱ्या नारीचं किंवा दुसऱ्या स्त्रीचं मोह करायचं नाही म्हणून जेव्हा सगळ्यांना कळतंय, त्याच दिवशी रावणाचं संपूर्ण नायनाट झालंय असे मला सांगायचं आहे. धन्यवाद.